इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur जिल्ह्यातील दहा नगरपरिषदांच्या निवडणुकीसाठी आज मंगळवारी मतदान सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील दहा नगरपरिषदांच्या एकशे पंधरा प्रभागांसाठी नऊशे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. चार लाख तीन हजार आठशे बारा मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये दोन लाख एक हजार चोपन्न पुरुष तर दोन लाख दोन हजार सहाशे सहासष्ट महिलांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, अक्कलकोट, मैदर्गी, दुधनी, पंढरपूर, बार्शी, कुर्डुवाडी, मोहोळ, सांगोला व करमाळा या नगरपरिषदांसाठी मतदान होत असून यासाठी सुमारे अडीच हजार कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. मतदानासाठी एक हजार तीनशे बावीस बॅलेट युनिट व सहाशे एकसष्ट कंट्रोल युनिटचा वापर होणार आहे. सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदान केंद्रात येणाऱ्या सर्व मतदारांना मतदानाची संधी देण्यात येणार आहे. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास हाती आलेल्या सोलापूर जिल्ह्यातील मतदानाचा आकडा हा एकोणीस टक्के झाला असून राज्यात नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी आज मतदान सुरू आहे. तसेच याची मतमोजणी उद्या तीन डिसेंबर रोजी होणार होती. मात्र आता मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने याबाबत मोठा निर्णय दिला आहे. सर्व मतमोजणी एकवीस डिसेंबरला करा असे निर्देश कोर्टाने निवडणूक आयोगाला दिले आहेत. आयोगाने काही नगरपरिषदांच्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. या निवडणुकीवर परिणाम होऊ नये त्यामुळे सर्व मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच घ्या असे कोर्टाने आदेश दिले आहेत. त्यामुळे आता उद्या होणारी मतमोजणी एकवीस डिसेंबरला होईल.